नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोखी दिशा भाग सत्याहत्तरमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी इथे राजभवनमध्ये आलेलो आहे, तर गुंडाई देवीची यात्रा असल्यामुळे. तर चला तर आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊया आणि आजूबाजूचा परिसर देखील पाहूया. तर मी आता आपला जास्त वेळ घेत नाही, तर चला माझ्यासोबत rajbhavan गुंडाई देवीची यात्रा आणि राजभवनची सफर करूया. तर मित्रांनो, गुंडी देवीच्या आशीर्वादामुळे आज मला rajbhavan पाहायला मिळत आहे आणि आता थोड्याच वेळात मी आज जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल, rajbhavan म्हणजे राज्यपालाचे निवासस्थान आणि मंत्र्यांचे शपथविधीचे ठिकाण. तर चलो, देर किस बात की, अंदर जाएंगे, चलो आ जाओ. आया आया, क्या बात है. आणि हे आमचे वागरे साहेब. हे हा हा राजभवनाचा आतील आला आला रे पाऊस, पाऊस आला. अरे पाऊस आला की, ए, पाऊस आला, पाऊस आला,
सर छत्री उघडा सर.
पाऊस आलेला आहे. या या
मोबाईल घेतला की झालं.
लय
मारले मारले.
हा, छत्रीवर करा साहेब,
अरे
छत्रीवर करा. अशी आमची राज त्यालाच घ्या ना.
मोठा भेटतो
अच्छा बरं, थांबा ना, मागं बघू द्या जरा.
कशाला पण संपवताय तिथे आतमध्ये घ्या मेन.
हो घेऊ ना, थांबा ना.
उगीच संपवू नका.
नाही ना, हा हो हा हो, एकदम पुढे जाऊया.
एकदम पुढे जाऊया ना साहेब.
हा
पूर्ण घे, फुल घे ना, दगडावरचा पण घे ना.
मी घेतो ना, थांबा ना साहेब.
कुठला एक कॅमेरा द्या, जाऊन उभे राहा, मी काढतो पटकन. उभा घ्या, उभा. हा, नाही नाही, ते झालं.
हो
समोर तिकडे तुम्ही पण राहा लगेच. मी सांगतो जाऊ पुढे, जस्ट पलीकडे जाऊन उभे राहा तिकडे, मी पटकन फोटो काढतो.
हो थांबा. हा मस्त फोटो होता नंदीचा. हो ना, हा दादा उजेड नाही ना. हा काढतो तुझा, चल ये इकडे ये, ये ना तुझा मागे काढा चप्पल, इथे चप्पल काढा सर्वांनी.
लंबोदर हरी ओम शांती शांती शांती.
हे
पाणी येत असेल, लाटा बिटा येत असेल.
मंदिरामध्ये गणपती बाप्पा मध्ये विराजमान आहेत म्हसोबाच्या मंदिरमध्ये.
एक मिनिट
या.
पण हार आहेत ना ते, तेवढा पोर्शन आपण हाराचा आहे ना तो तो पोर्शन घे फक्त.
हा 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 तो मधला ना, छान आहे हो, मस्त आहे.
हारा हा मधला पोर्शन.
हो छान आहे, मस्तपैकी मंदिर आहे.
चांगला तरी रस्ता गव्हर्नमेंटने बाहेरच्या बाहेर
हा Morning, धन्यवाद.
Good morning sir.
कसा आहेस? मोरया. पंकज चल या या, come on, come with me Pankaj. देव बघ मस्त दिसतंय. हो व्हेरी गुड, मस्त, नाईस सीन. चले म्हसोबाचं मंदिर, गणपती बाप्पा ह्याच्यामध्ये म्हसोबाचं मंदिर आहे. समोरून शंकर दिसतो. हा हा
गणपतीमध्ये सेंटरला
मध्ये ना, हा गणपती बाप्पा आहे, पण ते याच्यामध्ये हा आला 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 गणपती बाप्पा आला.
इथून घे ना, इथून घे ना मॅडम बरोबर. थांबा थांबा, मॅडम काढते, मॅडम काढते.
नाही पण ते
आपण एकमेकांना पास करू शकतो ना रे.
हा हा काढला तर
चांगल्या
महिलांची लाईन थांबवली आहे का?
हम्म एकाने काढाने पास करा नंतर रे.
हा
पर्यंत दरबारापर्यंत आलेला हा राजभवनाचा प्रवेश संपलेला आहे आणि या परिवाराच्या कार्यालयातील सगळे कर्मचारी आपल्याला इथपर्यंत भेटलेले आहेत आणि हा rajbhavan म्हणजे आपला शेवट प्रारंभ झालेला आहे.
हम्म
आणि सगळ्यांच्या दाखला धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, थांबा,
मंदिर मंदिर पाय चप्पल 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 काढावं.
चप्पल चप्पल थांबा.
खरंच आपल्या परिवहन कार्यालयातील कर्मचारी सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं आणि आपल्या कट्टे साहेबांनी
हां हां हां
आपल्या एक कोळी समाजातील एक नाईन्टीन सिक्स्टी फोर या सालातील आपल्या देवी इथे आणलेली अशी गोष्ट, त्या देवीचं आपल्याला दर्शन दिलं, त्याच्याबद्दल व्यवसायाबद्दल आपलं परिवहन याच्या कार्यातील कर्मचारी
हां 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 हं. अ, देवीचं नाव आहे गुंडाई देवी. अ, ती राजभवनमध्ये स्थित असते आणि आज तिची आषाढ एकादशी, तिच्या दुसऱ्या दिवशी ही यात्रा भरते गुंडाई देवीची. अ, अ, आम्ही मी भाग्यवान आहोत की आज या निमित्ताने आम्हाला इथे दर्शन घ्यायला मिळालं.
सालाबादप्रमाणे वर्षातून एकदा ही अशी देवी यांचा आज प्रकट दिन असतो.
हां हं.
आषाढीच्या दुसऱ्या दिवशी असतो तो.
हं.
सकाळी टायमिंग आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असतो. इतर वेळी त्याचा कालावधी इतर वेळी rajbhavan बंद असतो.
इथे ते rajbhavan बंद असतो आणि जर तुम्ही अ, तुम्हाला दर्शन घ्यायचं तर सकाळी आ सहा ते सकाळी आठ वाजेपर्यंत इथे दर्शन असते. ऑनलाईन बुकिंग असते, ती बुकिंग करून आपण ती इथे येऊ शकता. दीडशे रुपये पर पर्सन फी आहे, तर तुम्ही या. पीस मारायचा
आम्हाला इथे मला नेहमी सांगते.
पीस सर.
हा बोल ना तो चौकामध्ये.
हा आहे सेल्फी पॉईंट. आता सध्या बंद आहे, पावसाळ्यात बंद करण्यात आला आला सोडून, त्यामुळे आपण फक्त इथूनच आनंद घेऊ सेल्फीचा. थोडं थोडं राहिलेलं आहे.
अशा पद्धतीने आपला राजभवनाचा कार्यक्रम संपत आलेला आहे.
हां हां चला चला, बोला बोला, बोलून घ्या.
चला चला पुढे पुढे चला पुढे चला.
ही गुंडाई देवी यात्रेसाठी आलेले हे भक्त आहेत. अ, वर्षातून एकदा इथे ही यात्रा भरते, त्यासाठी अ, सर्व नागरिकांसाठी आजच्या दिवशी गेट खुलं होतं राजभवनचं. आणि बघा, हे यात्रेकरू येत आहे. सकाळपासून जी दर्शन घेण्यासाठी जी रांग लागते ती संध्याकाळपर्यंत ही संपतच नाही. साधारणतः साडेआठ नऊ वाजेपर्यंत मग दर्शनासाठी खुली असणार बहुतेक. बरेचसे भक्त एक येत आहेत त्याच्यात. हां हां सुरक्षा रक्षक त्याच्यात.
सुरक्षा रक्षक
अच्छा, rajbhavan बघण्यासाठी जी माझे जे स्वप्न होतं लहानपणापासून ते पूर्ण होतं. अगदी मी गिरगावच्या चौपाटीला आलो की ब- समोरच दिसायचं की rajbhavan rajbhavan काय कधी इथे जायला भेटेल. तर आज ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्या निमित्ताने तुम्हालाही दर्शन घेता येईल, भेट देता येईल. दर्शन घेण्यासाठी आपल्याला इथे यावं लागेल. गुंडाई देवीचे ही हा चरणी.
सर लहान सगळी लहान मुलं बाळं आणि म्हातारी माणसं आणि यंग शेपर्ड सर्व माणसं एकत्र येतात आणि आपल्या देवीचं दर्शन घेतात.
हां हम्म हम्म हां बरोबर. हां हा, समोरच आहोत.
आणि असं आपण अट्टल उद्यानीच्या समोरच आहोत.
हां.
पंधरा ऑगस्ट या दिवशी राजभवनला इथे हा झेंडा फडकवला जातो. फ्लॅग होस्टिंग होतं इथे. राजभवनामध्ये आपण जर आलेलो आहे, हा राजभवनामध्ये एकूण चार मोर आहेत आणि त्यांचा हा वॉकिंग एरिया, म्हणजे आपण जर मॉर्निंग वॉक करतो तसं ते सुद्धा मॉर्निंग वॉक करतात. येत्या दिवशी फिर हा त्यांचा स्पेशल त्या त्यासाठी ठेवलेला हा रस्ता आहे.
बरी आहे का? हो, भालचंद्र अरे लेडीज आहे तिकडे.
राजभवनामधला हा एक पिकॉक आहे, म्हणजे मोर आहे, आपला आवडता पक्षी, राष्ट्रीय पक्षी.
जाऊन ये लवकर जा.
त्याचा दर्शन इथे झालेलं आहे. आम्ही खूप धन्य धन्य झालो की ज्याच्यासाठी आम्ही आलो होतो त्याचं दर्शन झालेलं आहे.
हा राष्ट्रीय पक्षी मोर आपल्या राजभवनाच्या शेजारी आलेले आहेत.
हा हा
त्यांचं दृश्य आपण अवश्य पहा. सर्व कर्मचारी आपल्या शासकीय कर्मचारी परिवहन आयुक्त कार्यालयातील परिवहन आयुक्त कार्यालयातील
आता आमचा परतीचा प्रवास सुरू होत आहे. आम्ही आमच्या घराच्या दिशेने जात आहोत आणि खूप बरं वाटतं की राजभवनाला भेट देऊन, म्हणजे आमच्या नशिबात होतं किंवा नाही हे माहीत नाही, पण आज नशिबात आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. हा राजभवनाचा परिसर खूप छान.
लहान मुलं बाळं, त्यांच्या स्त्रिया, मुली, अक्षरशः बाहेरून आलेली मुलं माणसं ही सगळी इथपर्यंत आपल्याला पायदळ देत आहेत. आणि हा एवढा दृश्यभाग झाडांचा सगळा खुळखुळाट आणि हे गार्डन हे एक मस्तपैकी निसर्गरम्य अशा सगळ्या संस्कृती
हा हेलिपॅड आहे. इथे हेलिपॅडने आपण येऊ शकता, उतरू शकता. हा या हेलिपॅडवर अनेक जण फोटो सेशन करत आहे, व्हिडिओ शूट करत आहे. थांबा
मच्छी
गेले नाही, थांबा थांबा, ते इकडे या आडवे येते ना. वॉकिंग एरिया आहे. आता हा बघ, हा मोर आता आपल्या परत आपल्या घराच्या दिशेने चाललेला आहे. तो आता गेलेला आहे. तर मस्त स्पॉट मिळाला आपल्याला, मस्त स्पॉट आहे ना बघा.
छान स्पॉट मिळाला आपल्याला मस्त बघा.
हा संपूर्ण आहे हा वॉकिंग एरिया आहे आणि समोर गुंडाई जत्रेसाठी लोक जात आहेत.
आता काही खाऊ शकतो आपण.
हा पिकॉकचा वॉकिंग.
अशी सुंदर बागायतप्रमाणे आपली हिरवीगार एकदम सुस्पष्ट दिसणारी आपल्या कावळ्या चिमण्यांचा पण पक्ष्यांचा पण लाभ घेता येतो. आणि खरोखरच हे निसर्गरम्य दृष्टी आपल्या आनंदाच्या जीवनाचा सगळे लाभ घेण्यासाठी इथे येतात. त्यानिमित्ताने देवीचं दर्शन होतं आणि त्या देवीच्या दर्शनाने आपल्याला लाभ मिळतो. आणि अशा आयुष्यामध्ये हे पहिलं.
पाणी हे दृश्य खरोखरच अप्रतिम असं दिसण्यासारखं आहे. पक्ष्यांचा थवा, कावळ्यांचा कुळकुळाट, कावळ्यांचा कावकाव असे दृश्य झालेले आहेत.
कावळांचं काव काव.
आणि आपले बघणारे पाहणारे सगळे निसर्गरम्य मित्रमंडळी आपल्यासमोर आलेले आहेत, त्यांचा ते लाभ घेत आहेत, त्यांचा तो आस्वाद परिपूर्णपणे असणार.
मित्रमंडळी, हा त्यांचं जे स्वप्न जे राजभवनमध्ये यायचं आणि देवीचं दर्शन घ्यायचं, गुंडाई देवीचं, ते आज त्यांचं पूर्ण झालेलं दिसून येते. चेहऱ्यावर अगदी त्यांच्या स्मितहास्य दिसून येत आहे आणि सेल्फी, फोटो, व्हिडिओ शूटिंग करण्याच्या नादात ते अगदी हरवून गेलेले.
आणि ह्या गुंडाई देवीचा आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना सगळ्यांना मिळेल अशी मी आशा देतो. आपण खरोखरच गुंडाई देवीच्या इथपर्यंत पोहोचलात, खरोखरच त्यांचा लाभ घेतला आणि हा तुमच्या सहकुटुंब सहपरिवार तुम्हाला ते आनंद देतील, त्यांच्या तुमच्या हाताशी पाठीशी ते राहतील अशी मी आश्वासन देतो आणि या गुंडा देवीला वंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पक्ष
एका मोर याचं दर्शन झालेलं आहे. हा पाहू शकता, मनसोक्त अगदी फिरत आहे यामध्ये. त्यासाठी हा पीस म्हणजे वॉकिंग एरिया आहे पिकॉकचा. हा संपूर्ण हा वॉकिंग एरिया आहे पिकॉकचा, मोराचा. ते नो पार्किंग, इथे गाडी उभी करू शकत नाही कारण इथे मोरांचं हे आहे. हा राजभवनचा परिसर, सिंहासन ही समोर दिसते ती छोटीशी चौक आणि हा इथे शपथविधीचा सभागृह, जिथे मुख्यमंत्री यांचा शपथविधी इथे राजभवनमध्ये होतो.
समुद्राची लाट आपण इथे पाहत आहोत.
हा
खरोखरच हे अति अप्रतिम असे राजभवनाच्या शेजारी असलेले हे निसर्ग दृश्य, पाण्याची लाट, समुद्राची लाट, समोरचं उद्यान आहे, त्याच्यामध्ये हे आकर्षक आकर्षक असे बसण्यासाठी हे गवताचे सगळे आपल्याला दृश्य पाहायला मिळते.
हे समोरच उद्यान, पहाटे हा
ते आपण आपल्या दृश्य पाण्यामधून पाहावं आणि त्या दृश्यामधून खरोखरच काहीतरी तुम्हाला योग आनंद घेता येईल.
आनंद घेता येईल. आणि अगदी सकाळी पहाटे उठला तर तुम्ही सात वाजता या गार्डनमध्ये जो चहा पिण्याचा जो आनंद आहे तो तुम्ही लुटू शकता. अगदी संध्याकाळी पण येऊन बसून तुम्ही चहा पिऊ शकता. पण हे आपल्या सामान्य माणसांना <laughs> करता येणार ही गोष्ट आपल्याला नाही आहे. ती इथे जर आपल्याला संधी मिळाली तर आणि नशिबात असं आपण तिथे चहाही पिऊ शकता आणि मग तुमचा नाश्ताही करू शकता.
अशी बोलू अशा या राजभवनामध्ये खरोखरच हेलिकॉप्टर उतरण्याचं प्लेस ठिकाण असे आम्ही नमूद केलेलं आहे.
हा बोला.
ते बघा, पहा, खरोखरच ह्या गाड्या येतात आणि एच कोरलेला आहे, असे एक मार्किंग आहे आणि एक पोलीस ठेवलेला आहे तिथे.
त्याच्यामध्ये एच कोरला आहे. हा हा
आणि त्या खरोखरच ते दृश्य आपल्या हेलिकॉप्टरमधून ते उतरण्याचा भाग आहे आणि असे ते भवनाची पूर्ण हा टाटा पावर पूर्ण हा टाटा पॉवरचा हे दिलेला आहे त्याला.
खरोखरच अप्रतिम निसर्गदृश्य आहे.
कुठे जाऊ पुढे बोला.
राजभवनामध्ये आपलं आलेलं हे जुनं पोस्ट ऑफिस हे आपल्याला निसर्ग दृश्य दाखवत आहेत. आणि ते जुनं पोस्ट ऑफिस एवढं बैठी जाळीच्या पूर्वीच्या काळातले हे असे पोस्ट ऑफिस असायचे आणि त्यांनी ते महाराष्ट्र शासनातून सँक्शन करून घेतलेले आहेत.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि ही राजभवनाच्या लगतच गेटच्या पर प्रवेशद्वाराच्या आतमध्येच लगतच हा पोस्ट ऑफिस आहे.
हम्म. हो.
हे बैठं पोस्ट ऑफिस आहे, हे आपल्याला दिसलेलंच असेल.
हां.
खरोखरच सगळ्यांचा पोस्टाचा कागदपत्र वगैरे सगळे देऊन हे घेतलेलं आहे आणि इथे पार्किंगची जागा ठेवलेली आहे.
हो. हम्म.
असे सुशोभित आपण प्रवेशद्वारापर्यंत आलेलो आहे आणि या प्रवेशद्वारापर्यंत इथे द्वार संपत आहे.
हम्म. हां, पोस्ट ऑफिस.
पोस्ट ऑफिस आपल्या राजभवनाच्या पोस्ट ऑफिसमध्ये आपण इथपर्यंत आलेलो आहे आणि आता थोड्या लगतच प्रवेशद्वार लागलेला आहे आणि प्रवेशद्वाराच्या इथूनच सुरुवात होते आणि आज इथपर्यंत आलेलो आहे प्रवेशद्वारापर्यंत.
अच्छा, राजभवनाचं पोस्ट ऑफिस वेगळं. हम्म. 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 हम्म.
आणि इथे राजभवनाचा परिसर इथपर्यंत एंड झालेला आहे.
हम्म.
आणि इथे आपण इंडियन पोस्ट आहे आपल्यासमोर दाखवत आहे आणि ह्या प्रवेशद्वारापर्यंत आपला संपलेला आहे.
इंडियन पोस्ट आहे ना?
आणि इथेच आपण राजभवनामध्ये एंड करू आणि इथेच बोलू जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.
हम्म. धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आणि
तर मित्रांनो, गुंडाई देवीचं दर्शन घेण्यापूर्वी अगोदर भक्तांना त्यांच्या अगोदर श्री खंडोबाचं दर्शन घ्यावं लागतं. त्यासाठी हे समोर खंडोबाचं मंदिर आहे.
युट्यूबला टाकला, युट्यूबला
जय मल्हार खंडोबाचं मंदिर. चला. हा. हा.
इथं उभं राहा.